Hello everyone, welcome back to my channel Nilam kitchen and homemaker. आज मी शुद्ध देसी तूप बनवणार आहे आणि त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दुधावरची साय साठवून ठेवलेली आहे. आठ ते दहा दिवस झाले मी ही साय साठवत आहे आणि ते मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आता मी हे साय मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. थंडच पाणी घालायचं आहे आणि याला अशा प्रकारे मिक्सीमधून ग्राइंड करून घेणार आहे. तीन ते चार मिनटं ग्राइंड झाल्यावर छान असं तूप तयार झालेलं आहे. बघू शकता, हे बघा अशा प्रकारे तयार झालेलं आहे. आता याला मी अशा प्रकारे काढून घेणार आहे. आणि याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. हाताला खूप जास्त मुलायम वाटत आहे. बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे तयार झालेला आहे. आणि आता मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. इथे मी दोन वेळा धुणार आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान असं तयार झालेलं आहे. पाण्यामध्ये धुताना ते विरघळत नाही आहे, म्हणजे छान झालेलं आहे. हाताला छान असं मुलायम कापसासारखं लागत आहे आणि हे असं धुवायला पण मज्जा येत आहे. हे अशा प्रकारे धुतल्यानं जो वास असतो तो येणार नाही, म्हणून मी याला स्वच्छ धुतलेला आहे. एक वेळ धुवून झालेला आहे. आता मी अशा प्रकारे दुसरं स्वच्छ पाणी घेणार आहे.
आणि याला परत धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता फक्त आठ दिवस साठवलेल्या साईपासून एवढं मोठं तूप तयार झालेलं आहे. आणि याला मी गॅसवर ठेवणार आहे मीडियम फ्लेमवर. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आता विरघळत आहे. जोपर्यंत याला ऑइली लुक येत नाही तोपर्यंत याला अशा प्रकारे होऊ द्यायचं आहे. याचे रूपांतर तुपामध्ये होईल तोपर्यंत याला मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला अशा प्रकारे लुक येत आहे, छान तुपासारखं दिसत आहे आणि छान असं हेल्दी तूप तयार होत आहे. अशा प्रकारे तुम्ही एक वेळ तरी हे तूप नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता हे तूप छान असं तयार झालेलं आहे. घरी बनवलेलं तूप हेल्दी असतं आणि आपण बाहेरून जे तूप आणतो ना त्यामध्ये भेसळ असते, त्यासाठी आपण अशा प्रकारेच तूप बनवायचं आहे. आणि हे बघा माझं साजूक तूप तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.